मी समाधान सुरवसे, छावा छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष.
अध्यक्ष बंडी शागाव.
बंडी
आम्ही माढा लोकसभा संदर्भात चर्चा करतोय. एका साईडला आता मोहिते पाटील असतील, दुसऱ्या साईडला निंबाळकर असतील. कसं बघताय तुम्ही याकडे?
काय झालंय आता, मराठा आरक्षण न दिल्यामुळं
हा
पहिल्यांदा बी पवार साहेबांची सत्ता होती चाळीस पन्नास वर्ष, पुन्हा आता बीजेपीची दहा वर्ष सत्ता आली.
हम्म हा
परंतु यांनी मराठा समाजाला प्रत्येक वेळेस डावलून
हम्म
अं, डावल्यामुळं त्यामुळे अजून तर काय मराठा समाजाच्या वतीनं म्हणजे भूमिका स्पष्ट कुठली केलेली नाही आम्ही.
हम्म हम्म हम्म
हां, जो आम्हाला मराठा आरक्षणाला जाहीरपणे सांगेल की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊच, नाही दिल्यास राजीनामा देऊ, जो कोण खमक्या सांगेल त्यासोबत आम्ही जाणे आमची तयारी आहे.
हम्म हम्म आज कोण वाटतंय तुम्हाला देईल मराठा आरक्षण, कोण देईल वाटतं?
या दोन म्हणजे अं, महाविकास आघाडी पण तीच आहे आणि महायुती पण तीच आहे.
बरं, आता सध्या जर आता जरांगे पाटलाचं आंदोलन बघितलं, ही समजा गोष्टी बघितल्या, तर ह्यात आडवं कोण येते? राज्यकर्त्यातलं कोण आडवं येते, असं काय वाटतं?
राज्यकर्त्यातलं म्हणलं तर तसं म्हणलं तर तिघं पण आडवी येते या. तसं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी तसं चांगल्या पद्धतीनं आज मराठा समाजाला कुणबी दाखला मिळवून दिलं, हे त्यांच्यामुळेच मिळालेलं हे आम म्हणजे आमची मराठा समाजाची भावना वैयक्तिक आहे.
हा हा ते ग- हा हा हम्म हम्म
नाही तर अजित पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे मात्र शंभर टक्के मराठा समाजाविरोधात लोक आहेत.
आता जरांगे पाटलांनी अशी भूमिका घेतली की आरक्षणाचा मुद्दा जर आमचा नाही झाला तर मी चार जून पासून ह्याला बसणार आहे, आमरण उपोषणाला.
उपोषणाला हो.
याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही नाही, आम्ही जरांगे पाटील सांगेल तोच आदेश पाळणार, पहिला पहिला मुद्दा.
हा हा हम्म
दुसरा मुद्दा असा आहे की पन्नास साठ वर्ष या कालखंडामध्ये कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी कुणबी दाखल्यासाठी प्रेस केला नाही.
हम्म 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 हम्म
म्हणजे कुणबी दाखलं मिळवतं ही कुठल्याच मुख्यमंत्र्यांना किंवा राज्यकर्त्यांनी कुठल्याच केलं नाही, परंतु राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी आज भूमिका बजावली चांगल्या पद्धतीनं, त्यामुळं आम्ही थोडं त्यांच्याकडे बघताना आमचा दृष्टिकोन एक समाजाचा माणूस म्हणून चा- भूमिका बघत आहे आम्ही त्यांच्याकडे.
हम्म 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 हा म्हणजे मुख्यमंत्री साहेबांकडे.
हा हो.
आता जर बघितलं तर परवा जरांगेवर काय टीका झाल्या, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? एक बाबा या मराठी मराठ्यांना एक नेतृत्व मिळलंय, ह्यात काय फूट पाडण्याचा काय राज्यकर्त्यांचा प्रयत्न आहे का?
केलं की केलं की ठीक आहे.
हम्म
अजित पवार साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबच करणार फूट पाडण्याचा.
हम्म हम्म हम्म
एकनाथ शिंदे साहेब कधीच फूट पाडायचा प्रयत्न करणार नाहीत, कारण ते संघर्षातून निम- निर्माण झालेले व्यक्तिमत्व आहे ते हा, एकनाथ शिंदे साहेब.
हम्म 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 जरांगे पाटील. हा हा हा
त्यामुळे ते समाजामध्ये कधी फूट पडणार नाही. त्यांना माहित आहे समाज आजपर्यंत पन्नास साठ वर्ष विचलित व- वंचित राहिला होता.
हम्म हम्म
हा, कारण आज दो सत्तावन्न लाख पहिले दाखले निघाले ते आणि अजून कुणबी दाखले मोडीतलं प्रशासन बघतंय.
हम्म हम्म
ते फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यामुळं सत्तर वर्ष झाकून ठेवलेलं दाखलं मिळालं आम्हाला.
हम्म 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 हम्म
त्यामुळे आम्हाला सुद्धा थोडं जरा हाय आशा काहीतरी.
नाही, पण असे बी आहे काय, बऱ्याच संघटना आता जरांगेच्या विरोधात चालल्या त्या म- मराठा समाजाच्या, असं काय आहे का?
नाही नाही नाही, कोण जात नाही, सांगू तुम्हाला, कोणी जात नाही.
हम्म हम्म हो
जो जाईल तो समाजापासून वंचित राहील. मी पण संघटना चालवतो, राज्यात संघटना, बायू जिल्हा संघटना काम करते, पण मी कधी असं मला माहित आहे जो जरांगे पाटील सांगेल तो आदेश वेगळा, हा आदेश.
बर. हे आ- आदेश.
कारण का ते आमच्यासाठी एक संघर्ष योद्धा म्हणून काय माहित नाही, पण समाजाला अं, बऱ्याच वर्षानंतर माणूस जन्माला आला असं वाटायला आम्हाला जरांगे पाटील, कारण ते त्यांच्यामुळं आज आमचं सत्तावन्न लाख दाखलं काय सत्तावन्न काय ज्या तीन पटीनं किंवा दोन पटीने जे काय दाखलं मिळालं मिळणार आहेत, अजून चालू आहे प्रोसिजर, तर कमीत कमी दीड दोन कोटी समाज तर कुणबीमध्ये सामील झाला.
जरांगे पाटील. हम्म. हम्म. हम्म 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 झालाय.
म्हणजे दोन दीड दोन कोटी कुटुंब किंवा जी युवक आहेत, जे कुटुंबातले लोक आहेत, त्यांना त्यांच्या नोकरीत शिक्षणात प्राधान्य मिळालं, त्याच्यामुळे आम्हाला ते एक जरा बरं वाटतंय.
हां. पण आता ही जी कुणबी दाखलं म्हणताय ती काय आपल्या गावात एखादं दाखलं वगैरे मिळालंय का तुमच्या गावात?
पंचेचाळीस आमच्या गावात पंचेचाळीस नावं आली आली ते बंडिशा गावात.
आले ते.
हो, त्याचे कुणबी वकिलामार्फत त्याचं सर्वेक्षण चालू आहे आता रोखला.
हो.
हो, आता काय काय गावामध्ये मिळाले, आज मी पोस्ट बघितलेले आहे, चार पाच सहा दाखला असं मिळाले ते कुटुंबातलं मेन मेन.
सर्वेक्षण चालू आहे. हा हा. हम्म हम्म हम्म.
मग त्याच्यानंतर त्याच्या अंडरमध्ये प्रत्येकाला मिळून जातील दाखले.
लोकसभेसाठी जरांग्याचा काय आदेश आहे का आपल्या?
नाही नाही, त्यांनी सांगितले कोणाला पाडा त्याला पाडा आणि कोणाला निवडून आणाय त्याला आणा.
हा. बर बर, ठीक आहे.
हा.
हा, असं बी काही लोकांचं म्हणणं आहे की इथं मराठा आरक्षणाचा मुद्दा बी ऐरणीवर आहे. जो आमच्या समाजाला कोण आरक्षण देईल त्याला आम्ही मतदान करणार, असे काही इथं मराठी बांधव आहेत, अध्यक्ष आहेत, हे बी सांगतात. आणि आम्हाला बरेच दिवसापासून एक आम्हाला नेतृत्व नव्हतं, ते जरांगे पाटलाच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि आम्ही त्यांचं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे.
हं, हं,
पाटील साहेब, मा माढा लोकसभा संदर्भात चर्चा करतोय.
हं.
एका साईडला आता भाजपनं निंबाळकरांना तिकीट दिले आणि पवार साहेबांनी आता मोहिते पाटलांना दिले, कसं बघताय तुम्ही
निंबाळकर निवडून येणार.
निंबाळकर साहेब?
निंबाळकर साहेब निवडून येणार, कारण ते त्यांची काम आहे ती, कारण मग त्यांनी पंढरपूर फलटण पंढरपूर रेल्वेचं काम त्यांनी शंभर वर्षापासून प्रलंबित असलेलं काम त्यांनी मार्गी लावलं आहे.
हम्म हम्म. का हो निंबाळकरांची काय काम? हा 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 हा.
दुसरी गोष्ट, खासदार म्हणजे काय फक्त तुम्हाला गावाला लॅम्प दिलं किंवा काय बसायला स्टँड दिलं म्हणजे काय ती काय, ह्याच्या अगोदर जेवढं खासदार झालं त्यांनी सगळ्यांनी नुसतं एवढंच कामं केले.
हम्म हम्म
पण ह्या खासदारानं सांगोच्या जवळजवळ चाळीस गावाच्या पाण्याचा प्रश्न मिटवला आहे.
हम्म हम्म. आलंय का पण पाणी दगड?
अहो पण ती चालू आहे ना आता, यो हां योजना आली ना, त्यामुळं बऱ्यापैकी सांग सांगोल भागात आता निविदा त्या दिवशी प्रसिद्ध झाली नाही, ती बघितली झाली की प्रसिद्ध झाली, त्यामुळं काम खासदार चांगलं आहे.
योजना आले. हम्म. त्याची निविदा हम्म झाले का? प्रसिद्ध झाले. बर. हा. हम्म. आपल्या गावातनं काय होईल? बंडेशेगाव गावातनं काय होईल?
भंडीशेगाव गावातनं भाजपला लीडच मिळणार नाही, कारण इथं भाजपला मानणारा वर्ग जास्त आहे.
जास्त आहे.
मोजकी आहे ती उगं तुतारी तुतारी करणारी, पण तुतारी ही नुसती बाहेर चार पोरं ओरडली म्हणून तुतारीला मतदान होणार नाही.
हा. आता बघितलं तर सोशल मीडियात जर बऱ्याच जर तरुण वर्गांचं असं मत येते सोशल मीडियावर, भाजप सरकारनं नुसत्या नोकरीचं आम्हाला आश्वासन दिलंय पण आम्हाला नोकऱ्या नाहीत.
बरं. हं.
जर वर्षी आपल्या सोलापूर जिल्ह्यात पाच ते सहा हजार विद्यार्थी इंजिनिअरिंगचं तयार होतात, पण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एकाला सुद्धा नोकरी भेटत नाही, त्यांना पुण्याच्या मुंबईच्या ठिकाणी जायला लागते.
हं.
ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
ही तर नोकरी तयार व्हायसाठी तर इथला प्रॉपर खासदार निवडून दिला पाहिजे ना.
पण गेल्या बारीनं भाजपचाच खासदार होता ना.
भाजप
सोलापूर लोकसभा असेल, माढा लोकसभा असेल, दोन्ही भाजपचं खासदार आणि म- वर बघितलं तर केंद्रात मोदी असेल. तुम्ही काय पाठपुरावा वगैरे काय करताय का तुम्ही असं कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
बरोबर आहे, गेल्या बारीच्या खास बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते.
हम्म.
गेल्या बारीचा खासदार न सोलापूर विभागात म्हणावं असं त्यांच्या हातनं काम झालं नाही, हे बी खरं आहे.
हम्म.
पण हे आताचा जे राम सातपुते म्हणून दिलेला उमेदवार जे आहे सोलापूर लोकसभेसाठी, ती तुम्ही म्हणसाल ती त्यांना अगोदर सांगितले काय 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 योजना राबवणार, ती त्या पद्धतीनं राबवण्यासारखा माणूस आहे.
सोलापूर लोकसभा, हा बर. हम्म.
त्यामुळं वर तर मोदी येणारच आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं खालच्या लोकांनी उगा दुसऱ्या तुतारी काय विरोध पक्षाचा उमेदवार दिल्यावर काही सुद्धा काम होणार नाही ते.
तुम्ही तुम्ही एक भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा अध्यक्ष आहे म्हणताय.
बर.
तुम्हाला एक त्याच अनुषंगानं सोलापूर लोकसभेचा मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हम्म.
आता तिकडे राम सातपुते असतील किंवा तुमच्या प्रणितीताई शिंदे असेल, दोन्हीही उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर काहीच बोलत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
मग सोलापूरचा पाणी प्रश्न असेल, विमानसेवा असेल, तिथला I T park असेल, जे आपण बरेच म्हणजे योजना आहेत त्या.
हम्म.
आपल्या सोलापूरला पाच दिवसाआड पाणी आहे शहरमध्ये, ह्या गोष्टीवर काहीच बोलत नाही.
बर.
तुमचं विजन काय असं जनता म्हणते, कसं बघताय तुम्ही एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून?
हम्म. भाजपचा कार्यक्रम तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, ह्यांनी व्हिजन मांडायला पाहिजे, पण हे एकमेकाला शब्दाने शब्द वाढत जाते, ती राजकारणात सगळा असाच बटाबोल होऊन बसलाय.
हा, ज्यावेळेस राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस ताईनं स्वागत केलं, सोलापूरची कन्या म्हणून मी तुमचं स्वागत करते.
होय होय होय
परत तिथून पुन्हा चिखलफेक चालू झाली, तो अमुक झालं तमुक झालं, तुमच्या वडिलांनी काय केलं दहा वर्ष, त्यांनी परत म्हणले तुम्ही दहा वर्ष खासदार आम्ही तुमचं भाजपचे होते, तुम्ही काय केलं.
होय.
हे तरुण वर्गाला सध्या मान्य नाही. तुम्ही एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून काय कसं वाटतंय तुम्हाला?
हे आम्हाला पण मान्य नाही खरं सांगतो, पण हे सगळं पूर्ण महाराष्ट्राचं राजकारणच असं चाललंय.
हा हा.
बरं, फक्त भाजप करतंय असं नव्हे, सगळं आता हे काय हे आपला शरद पवार म्हणा, अजितदादा, ह्या दोघा म्हणजे विकासाचं कोण काय बोलतच नाही, सगळे काय बोलायचं एकमेकांना नावं ठेवण्यातच चाललंय ह्यांचं सगळं.
हम्म हम्म हम्म. पक्ष पक्ष क- कुणी कुणी फोडला काय कसं बघताय पक्षाकडे तुम्ही?
पक्ष फोडायची सुरुवात पहिल्यांदा ह्यांनी केली ना.
हम्म हम्म.
पहिल्यांदा माइंडेड कोणाला दिलं होतं?
हम्म.
उद्धव ठाकरे आणि आपलं देवेंद्र फडणवीस यांना दिलं होतं.
हम्म. बर बर.
शरद पवारांनी पहिल्यांदा कशी काय कारण नसताना ह्यांना दिलं तर म्हणल्यावर जनतेचा कौल मान्य करायला पाहिजे, ह्यांनी उद्धव ठाकरेला फोडलं ना, त्याचा बदला घ्यायसाठी मग ह्यांनी पक्ष फोडलं.
हम्म. हम्म हम्म. आत तुम्ही त्यांनी केले.
अगोदर सुरुवात त्यांनी केली. हां, त्याच्यामुळं भाजपचे मला वाटत नाही ह्यात काय चूक आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ता म्हणून आता तुम्हाला सा सातत्याने मी प्रश्न विचारतोय, पण आता सध्या उजनी मायनस सदोतीस टक्के.
हां आहे.
जर आपल्याकडे निसर्ग राजा जर कोपला तर भविष्यात काय असेल आपलं, म्हणजे भाजप सरकारचं किंवा एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून तुमचं उद्या उमेदवार असेल, तुम्ही त्यांना काय सांगणार आहे, काय करावं लागेल आपल्याला नियोजन? ही लोकांसमोर कुठल्याच गोष्टी मांडत नाही. असं सोशल मीडियात असेल किंवा शेतकरी वर्ग असेल, आम्ही ज्या गावात जातो तिथं ग्राउंड रिपोर्ट असेल, तिथं असं म्हणले जाते की ह्यांच्याकडे विजन नाही.
तुम्ही श- लोकांचं मुद्दं घेत नाही आणि तुम्ही दहा वर्ष काय केलं त्या खासदारांनी, ती खासदार बघितला नाही किंवा मी काय करणार आहे ह्या गोष्टीवर अजिबात अं, म्हणजे
हं. कसं आहे, खासदार केला तर हे आपल्या खासदाराला तर पहिली अडीच वर्ष तर त्यांनीच घेतली होती. हे राहिलेले अडीच वर्ष ती उद्धव ठाकरे ती खाली काम मा- प- बऱ्यापैकी त्यांनी करू दिलं नाही त्यांना.
हा कोणी घेतली होती? हम्म, पण केंद्रात अं, मोदी सरकार होतं की.
केंद्रात होते त्यांचे, होतं मोदी सरकार होतं, परंतु खाली जे काय कुठं मान्यता काय लागतील ती ह्यांनी आडवाडवी केली असं आम्हाला कळलंय बरं.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
त्यामुळं ह्या खासदारांनी त्यातनं सुद्धा बऱ्यापैकी कामं केली ती.
हम्म.
आणि उजनीच्या पाण्याचं म्हणताय तर आम्हाला असं समजलं होतं की उजनीचं पाणी
हम्म.
तो उजनीचा गाळ काढायचा असल्यामुळं उजनी आता म- प्यायच्या पाण्यापुरतं तर पावसाळ्यापर्यंत ठेवणार आहेत, पण ती गाळ काढायला असल्यामुळं त्यांनी रिकाम करायचं ठरवलं होतं.
हम्म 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 हम्म. एक जानेवारीमध्ये, फेब्रुवारी जानेवारी या महिन्यामध्ये पाण्याची गरज नसताना उजनीतून पाणी जास्त सोडलं आणि त्या शेतकऱ्यांना हक त्रास होत झाला आणि मोहोळच्या काही शेतकऱ्यांनी आंदोलन करावं लागलं.
हं. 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 हं.
हे कुठं प्रशासनाचे किंवा भाजप सरकारची काय चूक आहे काही?
नाही नाही, ही प्रशासना प्रशासनाची चूक आहे ती. ती पाणी सोडायला नाही पाहिजे.
पण तुम्ही भाजपचं एक भाजपचा कार्यकर्ते म्हणून तुम्ही समर्थन करणार का?
हाय, बरोबर आहे. आम्ही आम्ही समर्थन आम्ही सांगतोय का ही आता म, ही प्रशासनानं कसं काय केलंय ती आपल्याला काय माहित नाही, पण आम्ही काय ह्याचं समर्थन करत नाही आम्ही तर.
हम्म हम्म. मग तुमचं खासदार साहेब असेल, आमदार असेल, शहाजी बापू असेल, काय ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
हम्म. हम्म.
मग यांचा अधिकाऱ्यावर वचक नाही का?
नाही नाही, पाण्याचं नियोजन करायला पाहिजे होतं. पाण्याचं नियोजन झालं नाही उजनीच्या पाण्याचं, तुम्ही म्हणताय ते बरोबर.
हा हा. उजनीचं पाणी. हा, मग तेच आता शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, ज्यावेळेस आम्ही गावोगावी जातो त्यावेळेस शेतकरी काय म्हणते, जी जानेवारीत जी पाणी सोडलं होतं ते जर सोडलं नसतं तर आम्हाला मार्चला एखादी पाळी मिळली असती.
हम्म. बरोबर आहे, मार्चला एखादी पाळी मिळाली असती, परंतु ती अं, सुरुवातीला जानेवारीत नियोजन हुकल्यामुळं आता प्याला पाणी ठेवलेलं आहे त्यांनी.
हम्म हम्म. मग आता प्रशासनाची चूक असेल किंवा तुमच्या राज्यकर्त्याची चूक असेल, एक भाजपचा
हम्म. नाही, प्रशासनाची चूक आहे ही. अं, कोणी दबाव प्रशासनानं ठरवायचं असते पाणी किती सोडायचं काय करायचं.
हम्म.
जरी ह्यांनी हे केलं तरी अं, त्यांनी समजून सांगायला लागते त्यांना की बाबा असं नाही, प्रशासनावर दबाव आणून चालत नाही, प्रशासनानं पाणी ठेवायला पाहिजे होतं.
खासदार आमदार आहेत तुमचे. हम्म. आता आम्ही थोडे जरा वेगळ्या मुद्द्यावर येतो.
हम्म.
इकडं तुमच्या सांगोले जे आमदार शहाजी बापू असतील, काय आहे शहाजी बापूच काय काम आहे का आपल्या बंडीच्या गावामध्ये?
हम्म, हम्म. हो, भरपूर काम आहे शहाजी बापूचं.
हा,
कधी नाही ते अं, एवढा निधी आमच्या गावात साडेतेरा कोटी निधी दिला शहाजी बापू.
काय आहे नेमकं काय काय झाले योजनेची कामं?
योजनेची कामं म्हणसाल तर तुम्ही आमच्या गावात इथनं भंडीशा गाव ते धोंडेवाडी रस्ता, परत ते भंडीशा गाव ते इकडं उपरी रस्ता, भंडीशा गाव ते वाडीकुरल रस्ता, ही तीन मोठं रस्तं.
हम्म. हम्म. हम्म.
अधिक भंडीशा गाव ते मधला हा उपरी रस्ता, अधिक हा खेड रोड, भंडीशा गाव ते खेड बाळण रोड, अधिक इथं अं, इथं खाली गेल्यावर इथं बांद्रा आहे आमच्या तिथे एक, तिथे एक नऊ कोटीचा पूल मंजूर केला आहे ह्याच्या बापूंनी.
हम्म. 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 बापूने. हम्म हम्म.
आणि ही सगळ्या योजना मंजूर आहे त्या, आणि ही कामं पण चालू आहेत त्याची.
हम्म. हम्म.
त्यामुळं बापून आमच्या गावात भरपूर प्रमाणापेक्षा जास्त निधी दिला आहे. आणि ह्याच्या अगोदरचं तर तुम्ही म्हणसाल तर ह्याच्या अगोदर आमच्या गावाला फक्त दलित वस्तीतलं रस्ता आणि समाज मंदिर ह्याच्या प- व्यतिरिक्त काय सुद्धा मिळालेलं नाही.
आत हम्म हम्म. मिळालेलं नाही.
हां, हे रस्ता बिस्ता तर कधी विषयच नाही,
पण केली का म्हणजे
आ- आणि शहाजीबापू असं बी काय म्हणले की निंबाळकरांना मी आमच्या म्हणजे तालुक्यात चाळीस हजाराचं लीड देतो.
तुम्ही विचारून बघा.
देतो म्हणले ना बापू. आणि तुम्हाला तुम्ही म्हणताय बापूचं गेल्या बारीनं बापू सातशे मग आता आलाय असाल असं तुम्ही म्हणताय, पण आता तिथली जनता बऱ्यापैकी, तुम्ही नाही म्हणणार पण सांगतो तुम्हाला की तिकडची जनता जी आहे पलीकडची आता ती तिकडं त्यांचा बी बऱ्यापैकी विकास झाला, त्यांना त्यांना समजलं की सांगोल तालुक्याचा विकास ही बापूच करू शकतात, त्यामुळं तुम्हाला समजेल आता चाळीस हजाराचं म्हणलंय, पण नाही म्हणलं तर बापू पंचवीस हजार का होईना पण लीडवर असणार, मायनसमध्ये नसणार.
हम्म. हम्म. आम्ही कशाला म्हणतो, आम्ही नाही म्हणत. हम्म. हम्म. हा. हम्म. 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 ठीक आहे. मग आता मोहिते पाट आपलं निंबाळकराला इथून लीड.
निंबाळकरला भंडीच्या गावामधनं तर शंभर टक्के लीड आहे.
आता आम्ही बऱ्याच गावातून तुमचे फेरलो, फेर फेरफटका मारला, त्यावेळेस बरेच लोक असं म्हणतात की मोहिते पाटील आमच्या शेजारचे आहेत, आमच्या हाकेच्या अंतरावर आहे, आम्ही मोहिते पाटलांना लीड देणार.
देणार म्हणणार ती, पण शंभर टक्के तुम्ही जे चार जूनला चार जूनलाच आहे ना, चार जूनला निकाला दिवशी तुम्हाला समजाल की शंभर टक्के निंबाळकर निवडून येणार.
हम्म. हां हां. ठीक आहे. अध्यक्ष हे होते भाजपचे अध्यक्ष बंडे शेगावचे. आपल्याशी तुम्ही म्हणजे पी पी आर न्यूजमध्ये तुम्ही आमच्याशी मनमोकळेपणा गप्पा मारल्या त्याबद्दल धन्यवाद.